सांगली कॉलेज कॉर्नर परिसरात युवकाचा चाकू भोसकून खून, कुपवाडमधील दोन संशयित ताब्यात. सांगली शहरातील गजबजलेल्या आणि तरुणाईच्या वर्दळीने फुललेल्या कॉलेज कॉर्नर परिसरात एकवीस वर्षीय तरुणाचा धारदार हत्याराने भोसकून खून करण्यात आला आहे. या घटनेने सांगली हादरली आहे. विष्णू सतीश वडर, वय एकवीस वर्ष, राहणार वडर कॉलनी, सांगली असं मृत तरुणाचं नाव असून हल्ल्यानंतर त्याला तातडीने सांगलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. नववर्षाच्या पूर्वसंध्येला घडलेल्या या घटनेने परिसरात भीतीचं वातावरण पसरले. घटनास्थळी रक्ताचा मोठा सडा पडलेला दिसून आला. माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक संदीप भागवत, विश्रामबाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर भालेराव तसेच फॉरेन्सिक पथक तातडीने दाखल झाले आणि पुरावे संकलित करण्याचं काम सुरू केले. प्राथमिक तपासात हा हल्ला पूर्व वैमनस्यातून स्थानिक टोळीतील कुपवाडमधील दोन संशयितांकडून झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. संशयितांची ओळख पटली असून दोघं संशयितांना अटक करण्यात आली आहे. आर्यन हेमंत पाटील, राहणार रत्नदीप हाऊसिंग सोसायटी, कुपवाड, आदित्य प्रमोद वालकर, राहणार राणा प्रताप चौक, कुपवाड अशी ताब्यात घेतलेल्या तरुणांची नावे आहेत. कॉलेज कॉर्नर परिसरात अलीकडे वाढत असलेल्या टोळक्यांच्या वर्चस्वामुळे सुरक्षा आणि कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत.